नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दुपारचे आता 2 वाजले आहे, तर आपण बघूया आता दुपारनंतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये उष्णता तापमान वाढणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणताही पाऊस किंवा कोणतंही ढगाळ वातावरण राहणार नाही, आपण बघणार आहोत. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की दुपारा 12-1 वाजेपर्यंत किंवा 11-12 वाजेपर्यंत कोणताही पाऊस पडणार नाही किंवा कुठेही जोरदार म्हणजे पावसाची सरी बरसणार नाही. तर आपण 2च्या नंतर बघूया कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि कोणत्या ठिकाणी पाऊस नाही पडणार. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण नाशिकपासून सुरुवात करूया. तर नाशिकला आपण बघतोय की नाशिकला 1.7 मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे दुपारनंतर. तसेच सिल्वास, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, जुन्नर, तसेच मुंबई, खोपोली, खेड, तसेच पुणे विभागामध्ये पुणे, गोरेगाव, जेजुरी, दौंड, बारामती, सातारा, चिपळूण, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, तसेच कोकणपट्ट्याचा काही किनारा भाग, रत्नागिरी, राजापूर, तसेच <clears throat> Sawantwadi, Belgaum, Panaji, Hubballi, Reona, Karwar, Sirsi, Kumta, Sagara, तसेच शिवमोगा, शृंगेरी, उडुपी, चिक्कमंगलुरू, मंगलुरू या ठिकाणीसुद्धा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, हे आपण सांगत आहे 2च्या नंतरचं ज्या ठिकाणी वातावरण तयार झालेलं आहे किंवा होणार आहे, 2च्या नंतर कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, तर आपण त्या ठिकाणचं आपण पाऊस पडण्याचं सांगत आहे. तर तसेच संभाजीनगर या ठिकाणीसुद्धा काही ठिकाणामध्ये म्हणजे संभाजीनगरच्या पैठण झालं, जालना झालं, सिल्लोड झालं, चाळीसगाव, पैठण या ठिकाणीसुद्धा कमी स्वरूपाचा त्या ठिकाणी पाऊस पडू शकतो. तसेच नाशिकच्या काही भागामध्ये म्हणजे निफाड, येवला, मनमाड, तलवड, तसेच कोपरगाव, वैजापूर, सिन्नर, श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच आपण जर <clears throat> Khandwa, Burhanpur, तसेच सासवड, इकडे अकोला, करंजा, चिखली, वाशिम या भागातसुद्धा दुपारनंतर पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहील आणि त्याचबरोबर थोड्या हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा त्यासाठी त्या ठिकाणी पडू शकतो. तसेच नागपूर, गोंदिया, कापसी या ठिकाणीसुद्धा दुपारनंतर पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच आपण जर थोडं पुढं पाहिलं की कवर्धा, रायपूर, कांकेर, बिजापूर, रामगुडम, सिद्दीपेठ, वरंगल, हैदराबाद, खम्मंग, नलगोंडा, विजयवाडा, राजमहेंद्रम, तसेच ओंगल, कर्नूल, रायचूर या ठिकाणी सुद्धा दुपारून 2च्या नंतर पावसाला सुरुवात होऊ शकते. तसेच आपण जर इकडे जर बघितलं अजून तर दावणगेरे, अनंतपुर, प्रदुत्तर, बल्लारी, कोप्पल, रायचूर, कर्नूल, नेल्लोर, सिरसी, गोकाक, बागलकोट, विजयपूर, सांगली, सातारा, अकलूज, सोलापूर, तसेच लातूर, बीड, अहिल्यानगर या भागातसुद्धा दुपारून पावसाला सुरुवात होऊ शकते. तर हा पाऊस संध्याकाळी किती वाजेपर्यंत राहील हे सुद्धा आपण बघणार आहे. तर हा पाऊस संध्याकाळी 6 वाजेपर्यंतसुद्धा राहू शकतो. त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय की नाशिक वगैरे, मालेगाव, वलसाड, नंदुरबार, पालघर, मुंबई, पुणे विभाग, दापोली, सातारा, अकलूज, सोलापूर, लातूर या ठिकाणी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा पाऊस चालण्याची शक्यता आहे. तसेच संध्याकाळचे 8 वाजता आपण बघितलं तर ह्या ठिकाणी पाऊस कोणत्या ठिकाणी कसा असेल तर वलसाड, पालघर, मुंबई या ठिकाणी पाऊस कमी होऊन ढगाळ वातावरण राहील. तसेच नाशिकचा काही भाग त्या ठिकाणी पाऊस पडू शकतो. मालेगावमध्ये संध्याकाळी 8 नंतरसुद्धा जोरदार पावसाची हजेरी लागू शकते. मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर या ठिकाणीसुद्धा जोरदार पावसाची हजेरी लागू शकते. तसेच चाळीसगाव, परळा, धुळे, साक्री, नवापूर, आहवा, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा, जळगाव, बऱ्हाणपूर या ठिकाणीसुद्धा संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच त्याच्यानंतर वातावरणात काही बदल होतो का आपण नंतर परत बघूया की 10-11 नंतर या ठिकाणी मालेगाव, सिल्लोड, संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, पैठण या ठिकाणी हा पाऊस तसाच चालू राहील संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत. मात्र नाशिक हा जो भाग आहे, नाशिक जिल्हा, त्या ठिकाणी थोडासा पावसाला तिथं विराम लागू शकतो. पण पुणे विभाग म्हणजे पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, कराड, विटा, जत, सांगली, कोल्हापूर, निपाणी तसेच विजयपूर, बागलकोट, राजापूर, रत्नागिरी या ठिकाणी पाऊस तसाच चालू राहण्याची शक्यता आहे. 10च्या नंतरसुद्धा रात्री उशिरापर्यंत हा पाऊस चालू राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंतचे अपडेट बघितले आहे. तर <clears throat> उद्या वातावरणामध्ये किंवा दुपारनंतर, उद्या सकाळी दुपारनंतर किंवा बुधवारी वातावरणामध्ये कोणता फरक पडणार आहे, कोणत्या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे किंवा पडणार आहे, किंवा कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे, कोणत्या ठिकाणी उन्हाचा चटका आपल्याला लागणार आहे, तर आपण त्यासाठी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.